आषाढी सोहळ्यासाठी प्रशासनानं उपलब्ध करून दिलेल्या सोयीसुविधांविषयी मुख्यमंत्री eknath shinde यांनी समाधान व्यक्त केलं. शिवाय स्वच्छतेकामी अधिकच मनुष्यबळ घेण्याचे निर्देशही दिले.
आषाढी वारी सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो वारकरी भाविक येतात. या सोहळ्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वारकरी भाविकाला आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, तसेच त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी प्रशासनानं नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध तयारी करावी, अशा सूचना मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिल्या. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर वारी कालावधीत प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची मुख्यमंत्री eknath shinde यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमवेत सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, आमदार समाधान आवताडे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, नगर विकासचे उपसचिव तथा समन्वयक अनिरुद्ध जवळेकर यांच्यासह अधिकारी वर्गाची उपस्थिती होती.
वारकऱ्यांना कुठली गैरसोय होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार. सरकार वारकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आहे आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतोय इथं आणि त्यामुळे वारकरी, कष्टकरी, शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय. त्यामुळे या लोकांना, आपल्या वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य. अजून काय पाहिजे? प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही, वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये याची काळजी घ्या.
येत्या 17 जुलै रोजी आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा साजरा होत आहे. या सोहळ्यासाठी लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत. येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर समिती आणि प्रशासनाच्या वतीनं दर्शन रांगेत देण्यात येणाऱ्या मॅट, स्वच्छता, पेयजल, आरोग्य, शौचालय आदी सुविधा तसंच महिला भाविकांसाठी देण्यात येणाऱ्या सुविधा, त्याचप्रमाणे चंद्रभागा नदीपात्रात स्नान केल्यानंतर महिलांना कपडे बदलण्यासाठी तयार करण्यात आलेल्या चेंजिंग रूमची पाहणी आणि शौचालयाची देखील पाहणी मुख्यमंत्र्यांनी केली. यावर्षीची आषाढी वारी अतिशय नियोजनबद्ध झाली पाहिजे. वारकरी संप्रदायाची कुठल्याही प्रकारची गैरसोय, अडचण होता कामा नये. दर्शन रांगेमध्ये भाविकांना त्रास होऊ नये म्हणून मंदिर समितीमार्फत पत्राशेड, दर्शन रांगेत देण्यात आलेल्या सोयीसुविधांची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी वारकरी भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांबद्दल समाधान व्यक्त केलं.